कुठं?
म्हणा की चालू आता लाईव्ह चालू आहे.
नमस्कार, मी शंकरकृष्ण भाग्यवंत, आरोग्यसेवक.
लाईव्हला पहिल्यांदा चालू आहे म्हणा.
लाईव्हला पहिल्यांदाच आलेलो आहे आणि तुम्हाला वेंट पाईपला जाळी का बसवायची याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करतो आहे. वेंट पाईप म्हणजे शौचालयाची जी वेंट पाईप आहे त्यामधून बऱ्याच प्रकारे.
पटकन लाईव्हला या. पटकन लाईव्हला या, म्हणजे मला माहिती द्यायची आहे असं. इथं लोक जमा व्हायला लागले का ना की मग माहिती द्यायला सुरुवात करा.
आपल्याला एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे, जेणेकरून अनेक लोकांच्या अवतीभोवतीचं वातावरण हे कीटकांपासून जरा थोडंसं सुरक्षित राहील. यासाठी मी तुम्हाला
पटापट लाईव्हला या म्हणा.
लवकरात लवकर लाईव्हमध्ये येण्यासाठी विनंती करत आहे.
अजून एक पण नाही आला फोन लाईव्हला.
लाईव्हमध्ये जास्तीत जास्त संख्येनं आपले व्यक्तीस, प्रियजन आणि जास्तीत जास्त कुटुंबीय असतील तर त्या माहिती आरोग्य शिक्षण देण्यासाठी खूप आपल्याला चांगलं माहिती देता येते.
एक जण झाला, एक एक आकडा आला का तिथं? एक जण आलाय बघा लाईव्हवर. हो काही कोण? कैसे हो ब्रदर जी? अच्छा हो म्हणा की.
अच्छा हो. खरं तर मराठी बोलतो मी आणि मराठीमध्ये बोलण्यासाठी खूप महत्त्वाचं. हिंदी असो मराठी, पण मी मराठी बोलतो. मित्रांनो, वेंट पाईपबद्दल मला बोलायचं होतं. जे शौचालयाच्या वेंट पाईप असते, गॅस पाईप म्हणतो आपण त्याला, जी पेनाच्या सारखी पाईप प्लास्टिकची उभी असते आणि त्याला वर जाळी असते.
आधी या माणसाचं नाव घ्या, त्याला त्याचा धन्यवाद करा.
हे राकेश जी आहेत.
हो का, हो का, दोघं जण.
नमस्कार राकेशजी.
हे म्हणतात कैसे हो ब्रदर? अच्छा हो.
व्यवस्थित आहे, चांगला आहे. आणि <clears throat> 36 जण झालेले आहे सध्या त्या लाईव्हमध्ये. तर मला व्हेंटिलेशन पाईपबद्दल सांगत होतो. जास्तीत जास्त लोकांना
प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.
<laughs> पेन पकडायचा म्हणून मी सांगत नाही आहे. महत्त्वाचं मला सांगायचं असं आहे की जे आपल्याकडे जे शौचालयाची गॅस पाईप असते, वेंट पाईप म्हणून आम्ही पेन पकडला होता आणि दाखवताना वेंट पाईपच्या ज्या शेवटच्या टोकावर एक जाळी असते, त्या जाळीमधून आपल्या आजूबाजूचे जे मच्छर आहेत ते या वेंट पाईपमधून आत जातात शौचालयाच्या टाकीमध्ये आणि तिथं जाऊन एका वेळेला 100 ते 150 एक डासाची मादी अंडी घालते आणि 100 ते 150 डास हे निर्माण होत असतात. ह्यामध्ये जे डास अंडी घालणारे आहेत ते क्युलेक्स नावाचे डास अंडी घालतात. त्याच्यामुळं आपल्याला भारतामध्ये साधारण 1% म्हणलं तरी काही हरकत नाही. आणि ॲमेझॉनच्या जंगलामध्ये म्हणजे घाण पाण्यामध्ये ह्या डासाची उत्पत्ती आणि ह्या डासांच्या आजारांची डासाची निर्मिती ही खूप मोठ्या प्रमाणात होते. आणि आपल्या गावातील जी गटारं असतात, तुंबलेली असतात, थांबलेली असतात, त्याच्यामध्ये हे डासाची माझी अंडी घालते. आपल्या जी शौचालयाची जी वेंट पाईप आहे, शौचालयाची जी वेंट पाईप आहे, त्या वेंट पाईपमधून त्या टाकीमध्ये जाऊन अंडी सुद्धा घालतात आणि त्यातनं मच्छर म्हणजे डास हा निर्माण होऊन ह्या वेंट पाईपमधूनच बाहेर येत असतो. ह्या वेंट पाईपला तुम्ही कोणत्याही प्रकारची साडीचं कापड, जाळीचं कापड वरून जर बांधलं तर काय होतं की आत मच्छर जात नाहीत आणि आत हजारो जे मच्छर तयार होणारे आहेत होतात ते बाहेर येत नाहीत. त्यामुळं हा एक प्रतिबंध म्हणजे एक उपाययोजना या ठिकाणी आपण म्हणजे करण्याचा आपण शिकत आहोत. जर तुम्ही तुमच्या घरामधल्या वेंड पाईपला, शौचालयाच्या वेंड पाईपला जर वरून साडीचं कापड जर या ठिकाणी बांधलं किंवा जाळीचं कापड, अगदी तुम्हाला मच्छरच बघायचे असतील तर तुम्ही काय करू शकता, जाळीचं कापड म्हणजे मच्छरदाणीच्या जाळीचं कापडची पिशवी जर शिवली तुम्ही आणि या पेनाच्या ठिकाणी म्हणजे या पाईपेला जर अशी वरून टाकली आणि थोडंसं वर डिल्लं ठेवलं, थोडंसं वर डिल्लं ठेवलं आणि इथं बांधलं या ठिकाणी, तारेनं बांधा, हे दोरीनं बांधा, मग तुम्हाला ह्यातमधनं जे जे गॅस जो बाहेर पडणार आहे तो फक्त बाहेर पडेल, मच्छर बाहेर पडणार नाही. आणि आपण हजारो मच्छर म्हणजे हे प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. हा या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे फक्त थोडासा, की मच्छर आपल्या या ठिकाणी क्युलेक्स डासाचे मच्छर, हत्तीरोगाचा आजार होतो, हे मच्छर ह्या वेंड पाईपच्या शौचालयाच्या टाकीमध्ये तयार होत असतात. आणि ह्याला जर प्रतिबंध म्हणून उपाययोजना करायची असेल तर आपण ह्या पाईपीला, वेंड पाईपला ती जाळी बसवू शकतो, कापड बसवू शकतो. असं यातून मला फक्त सांगायचं, दुसरं काही नाही. धन्यवाद तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल.
कमेंट पण वाचा.
तुम्हाला काही थोडीशी माहिती मिळाली, मला एक संधी मिळाली तुम्हाला एक काहीतरी सांगण्याची. धन्यवाद. अजून कोण कोण आहे लाईव्हमध्ये तर थोडंसं बघूया आपण.
हे म्हणतात ब्रदर मुझे मराठी नहीं आती, हे म्हणतात.
कोण आहे लाईव्हवर?
9 जण, 9 जण आले.
9 जण आहेत.
हे कोण म्हणतात ढोलो, खरंच तुमच्यामुळे आज मी पेन कसा पकडायचा ते बी शिकलो.
<laughs> असं काही नाही, खरंच पेनाच्या संदर्भामध्ये मला काही सांगायचं नव्हतं तुम्हाला. मला फक्त सांगायचं होतं की गॅस शौचालयाची जी वेंड पाईप आहे, गॅसची पाईप आहे, त्या पाईपीच्या वरच्या टोकाला तुम्ही जाळीचं कापड किंवा साडीचं धडप्याचं एक तुकडा बांधू शकता, जेणेकरून त्या पाईपीमधून जे मच्छर आत जातात, आत जाण्यासाठी प्रतिबंध होईल. आत जाऊन ते खालच्या टाकीमध्ये अंडी घालतात मोठ्या प्रमाणावर आणि एका वेळेला एक डासाची मध्ये 100 ते 150 अंडी घालतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये डास निर्मित होते आणि बाहेर येण्यासाठी मार्ग त्यांना तो पाईपीचाच असतो, म्हणून त्यांच्या पाईपीचं तोंड हे वरून आपल्याला बांधायचं असतं. फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं. मी पहिल्यांदाच लाईव्हवर मध्ये आलेलो आहे आणि मला या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा ही माझी रिक्वेस्ट राहील.
पहिल्यांदा लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. आरोग्य आरोग्य खात्याची
मी आरोग्य विभागाचा एक छोटासा एक कर्मचारी आहे, आरोग्यसेवा.
अशीच माहिती अशीच माहिती
मी तुम्हाला अशीच माहिती नवीन नवीन माझ्याकडे ज्या वेळेला उपलब्ध होईल मी पूर्णपणे प्रयत्न देण्याचा प्रयत्न करेन.
देण्याचा मी प्रयत्न.
धन्यवाद. नमस्कार.